नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पाश्चात्य संस्कृतीचा इतका सगळा अतिरेक हा महाराष्ट्रीयन संस्कृतीवरती किंवा इंडियन आपल्या भारतीय संस्कृतीवरती होतोय की आता तिथलं कल्चर किंवा तिथल्या काही गोष्टी ह्या इतक्या डोळे झाकपणे भारतीय संस्कृतीमध्ये यायला लागल्यात की त्याची कुठली सीमा उरलेली नाही आहे. आणि भारतात त्या गोष्टी घडत होत्या, पण आता तशा पद्धतीच्या गोष्टी ह्या आपल्या महाराष्ट्रात देखील घडतात. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं आणि भयंकर कारण म्हणजे की ती गोष्ट श्रीरामपूर सारख्या ठिकाणी घडते. काय घडलंय नेमकं, बायकांची अदलाबदली करण्यासाठी काय प्रकार घडलाय जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा. गोष्ट आहे श्रीरामपूर येथली. श्रीरामपूरमध्ये वाईफ स्वॅपिंगचा प्रकार घडलेला आहे. नवऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मंडळी, श्रीरामपूर शहरातील एका 29 वर्षीय विवाहित महिलेने आपल्या नवऱ्याच्या विरोधात वाईफ स्वॅपिंग म्हणजेच बायकांची अदलाबदल सारखा प्रकार घडवल्यामुळे श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची माहिती अशी समोर आली आहे की फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे की सदर महिलेचा नवरा हा तिचा लोणी येथील एका बंगल्यात घेऊन गेला व तिथे एका अष्टगंध लावलेल्या जाड उंच व्यक्तीच्या घरामध्ये पत्नीला त्याच्यासोबत बळजबरीने शरीर संबंध ठेवायला भाग पाडले. कुणाला काही सांगितले तर तुझे फोटो व्हायरल करेल अशी पत्नीला त्याने धमकी देखील दिली. तसेच त्यानंतर गंगापूर येथील एका जोडप्यासोबत सोशल मीडियाद्वारे संपर्क करून त्याच्या पत्नीसोबत पीडित महिलेच्या नवऱ्याने संबंध ठेवले, तर पीडित महिलेला त्या पुरुषासोबत संबंध ठेवायला गुंगीचं औषध आधी दिलं आणि त्या परपुरुषासोबत संबंध ठेवायला भाग पाडलं. मंडळी, श्रीरामपूर शहरातील एका लॉजमध्ये हे सगळं घडलं. नंतर पुन्हा त्या पीडित महिलेचा नवरा असंच करायला सांगत असल्याने त्या महिलेला प्रचंड वैताग आला आणि या वैतागलेल्या या पीडित पत्नीने पोलीस स्टेशन गाठलं आणि या गंभीर प्रकरणाचा श्रीरामपूर शहर पोलीस तपास करतात. या घटनेने अख्खं श्रीरामपूर शहर प्रचंड हादरलं. श्रीरामपूरच काय तर संपूर्ण महाराष्ट्र देखील हादरला, कारण ज्या पद्धतीनं हा सगळा प्रकार घडलाय त्या सगळ्या प्रकारात पुरुषांची मानसिकता ही प्रचंड मोठ्या प्रमाणात ढासळत चालली आणि लैंगिक सुखासाठी किंवा नवीन काहीतरी करण्याच्या प्रयत्नात असे घाणेरडे कृत्य काही मंडळी करायला लागलेली आहेत. पत्नी जी अर्धांगिनी म्हणून जिला आपण आपल्या आयुष्यात जागा दिलेली असते, अशा स्त्रीला आपण दुसऱ्यांच्या सोबत रात्री घालवायला सांगतो आहोत. हे किती प्रचंड घाणेरडं आहे आणि असा प्रकार हा सध्या श्रीरामपूरमधनं समोर येतो आहे. तर मंडळी, ही जी दृश्य तुम्ही पाहतात ही केवळ प्रतिकात्मक दृश्य आहेत आणि इंटरनेटवर जर सर्च केलं तर अशा असंख्य वेगवेगळ्या स्टोरीज ज्या बॉलिवूडमध्ये, हॉलिवूडमध्ये ज्याच्यावरती एपिसोड्स बनवले जातात, वाईफ स्वॅपिंग नावाचे एपिसोड बनवले जातात आणि 2.0 मिलियन व्ह्यूज वगैरे असं त्याच्यावरती लिहिलं जातं. आता हे उदात्तीकरणच आहे या घाणेरड्या गोष्टीचं, कारण आपली पत्नी दुसऱ्याच्या सोबत आणि दुसऱ्याची पत्नी आपल्यासोबत यात काय कसला मजा यांना जाणवतोय तेच कळत नाही आहे. तर अशा पद्धतीचे मी तर म्हणेल कंटेंटच बॅन करायला पाहिजे आणि या अशा गोष्टींना कुठेही थारा दिला नाही पाहिजे. यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि यांना योग्य ती कडक शिक्षा देखील मिळायला पाहिजे. तर या पद्धतीचा हा व्हिडिओ मंडळी तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.